मंडळी नमस्कार. सध्या महायुतीचं सरकार हे स्थानापन्न झालं आणि विधिमंडळाचं Adhiveshan हिवाळी Adhiveshan दोन हजार चोवीसचं हे nagpurात सुरू झालं आहे आणि या अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशीच झालेल्या लक्षवेधीमध्ये सर्वांचं मत आपल्या बाजूला आकर्षित करणारे sanjay gaikwad यांनी जनतेची आणि सुरू असलेल्या या राज्यातल्या अवैध धंद्यांची कशी कार्यपद्धती आहे आणि त्याचा काय परिणाम हा सर्वसामान्याच्या जीवनावर होतो याचं मूर्तिमंत उदाहरण देऊन सत्ताधाऱ्यांनाच दमछाक केल्याचं वातावरण पाहावयास मिळतं. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि सध्या महायुतीचं सरकार जरी असलं आणि महायुतीतील आपण एक घटक जरी असलो तरी सर्वसामान्य जनता ही सध्या वाऱ्यावर असल्याचं भाकीत आमदार sanjay gaikwad यांनी केलं. आणि एवढंच नाही तर फक्त एका विधानसभेपुरतं नाही तर एका जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे याचा आढावा त्यांनी दिलेल्या अल्पावधीत व्हिडिओच्या माध्यमातून पाहावयास मिळतो. तर पाहूया आपण ते काय म्हणाले.
काही गोष्टी आपल्या लक्षामध्ये या ठिकाणी आणून इच्छितो. गेल्या सहा महिन्यामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये तीन जातीय प्रचंड अशा दंगली झाल्यात आणि जवळपास जिल्ह्यामध्ये लाखोच्या वर मोटरसायकल चोरी जातात, पण त्याची तक्रार सुद्धा पोलीस स्टेशनला घेतली जात नाही. घरफोड्या, चोऱ्या, वाटमाऱ्यांची संख्या ही हजाराच्या घरात त्या ठिकाणी गेली.
तुमचं देतो, बॅलेटमध्ये नाहीये, देतो तुम्हाला.
अवैध
त्यांचं बॅलेटमध्ये नाहीये ना,
अवैध दारूचं प्रमाण, गावठी दारूचं प्रमाण इतकं मोठ्या प्रमाणात आहे आणि भाजीपाल्यासारखी त्या ठिकाणी वरल्याची आणि चक्राची दुकानं ही सर्रास जिल्हाभर त्या ठिकाणी सुरू आहे. गोमाता जिला आपण राजमाता त्या ठिकाणीचा दर्जा दिला, तिची हत्या, तिची तस्करी, गोवंशाची हत्या ही देखील खुलेआम दुकानामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आमच्या मध्य प्रदेशमधून येणारा गुटखा, हा गुटखा लाखो रुपयाचे हप्ते घेऊन सर्रास चौका चौकामध्ये त्या ठिकाणी विकला जातो. पानपट्ट्यावर सुद्धा दारू त्या ठिकाणी विकल्या जाते. आतापर्यंत कमीत कमी हजारोच्या घरात अल्पवयीन आणि वयात असलेल्या मुली बेपत्ता झाल्या, पण त्या मुली सुद्धा शोधण्याकरता पोलीस प्रशासनाकडे त्या ठिकाणी वेळ नाहीये. तीन वर्षापूर्वी माझ्या घराला स्फोटाने उडवण्याचा प्रयत्न केला. तीन वर्षामध्ये एका आमदाराचं घर उडवलं जातं, त्याचा शोध सुद्धा पोलिसांना तीन वर्षात घेता आला नाही. ही देखील गंभीर बाब मी आपल्या समोर त्या ठिकाणी लक्षात आणून देतो. या ट्रॅफिक पोलिसांच्या अकार्यक्षमतेमुळे रोजचे किमान पन्नास बळी आमच्या भागात त्या ठिकाणी चाललेले आहेत. हेल्मेटची सक्ती असताना कोणालाही हेल्मेटची सक्ती दिली जात नाही, त्याच्यामुळे अनेक निष्पाप लोकांचे बळी त्या ठिकाणी चाललेले आहेत.
उघडतो.
आज जुगाराचे अड्डे आणि सगळ्याच प्रकारचे अवैध धंदे हे पोलीस अधीक्षकांच्या समोर त्या ठिकाणी चालू असताना केवळ सगळ्या लोकांचं लक्ष फक्त वसुलीमध्ये त्या ठिकाणचं आहे. परराज्यातून येणारं कॅप्सूल, बटन नावाचं कॅप्सूल, गांजा, बॉन्ड हा नशा करून पोरं इतके बेधुंद होतात की कोणता गंभीर गु-, गुन्हा ते करून राहिले याचं भान त्यांना देखील राहत नाही आणि त्याच्यावर देखील बंधन घातलं गेलेलं नाहीये. आणि म्हणून औचित्याच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो की या संपूर्ण जिल्ह्यातील या गैरप्रकारावर आळा घालण्याकरता आपण शासनाला काय त्या ठिकाणी सूचना कराव्यात व कायदेशीर कारवाई करण्याकरता त्यांना आदेश करावेत. धन्यवाद.
आजच्या या धकाधुकीच्या युगामध्ये प्रशासनाला हाताशी धरून असलेले प्रशासनातील अधिकारी ज्या पद्धतीने कार्यपद्धती राबवत आहे त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांचा ऊत आला आहे. आज गोमातेला सर्वांनी जरी एक वेगळा दर्जा देण्याचा प्रयत्न केला असला तरी आज रोजी गोमातेच्या अपहरणाच्या प्रकरण जास्त प्रमाणात वाढत आहे. एवढंच नाही तर जिल्ह्यात कमी वयांच्या मुली हरवण्याचे प्रमाण हे सुद्धा वाढले आहे. त्या सुद्धा त्यावर पोलीस प्रशासनाचा अंकुश उरलेला नाही आणि भर दिवसा ज्या चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहे त्यासाठीही पोलीस प्रशासन फक्त बग्याची भूमिका घेत असल्याचं त्यांनी सांगितलं. आणि पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने मध्य प्रदेशात निर्मित झालेला गुटखा हा Buldhana सारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी सर्रास प्रत्येक पानपट्टीवर विक्रीसाठी उपलब्ध असल्याचं त्यांनी आपलं मत मांडलं. आता त्यांनी दिलेल्या या लक्षवेधीमध्ये प्रशासनातील किंवा महायुतीतील ते एक जरी घटक असले तरी त्यांना दुसऱ्यांदा लोकप्रतिनिधीची संधी बुलढाणेकरांनी दिली असल्यामुळे Buldhana सह Buldhana जिल्ह्यात शांतता राखण्याचं आणि अबाधित ठेवण्यासाठी आपण हा लक्षवेधी मांडल्याचं त्यांनी म्हटलं आहे. Buldhana जिल्ह्यामध्ये इतर मतदारसंघामध्ये भाजपाचे सुद्धा आमदार आहेत आणि त्यांनी याबाबत आजपर्यंत आवाज उठवला नाही अशा चर्चा जनतेत रंगल्या आहेत. परंतु या विधानामुळे Buldhana सह संपूर्ण जिल्ह्यातील परिस्थिती ही काट्यावरची असल्याचं वातावरण त्यांच्या वक्तव्यानंतर पाहावयास मिळालं. अवैध धंदे हे सर्रास जरी सुरू असले तरी त्याला आळा बसल्याचं वातावरण कालपासून जिल्ह्यातील विविध ठिकाणी पाहावयास मिळत आहे. आज रोजी त्यांनी त्यांच्या आपल्या या लक्षवेधीमध्ये सांगितलं की वरली मटका आणि चक्री असे अवैध धंद्याच्या माध्यमातून वारेमाप पैशाची लूट करणारे अवैध धंदे होत आहे. एवढंच नाही तर माझ्या घरावर गेल्या तीन वर्षा अगोदर झालेल्या हल्ल्याचा तपास सुद्धा पोलीस प्रशासन करू शकलं नाही असंही त्यांनी भाकीत केल्यामुळे सध्या पोलीस प्रशासनामध्ये हुडहुडी भरल्याचं वातावरण पाहावयास मिळत आहे आणि पोलीस प्रशासन गेल्या दोन दिवसापासून डोळ्यात तेल टाकून या गोष्टी आवराआवरी करण्याच्या मार्गावर असल्याचं चित्र जिल्ह्यातील परिस्थिती पाहता पाहावयास मिळत आहे. तरी सध्या या अवैध धंद्यांना ब्रेक लागल्यामुळे अनेक जनसामान्य जनतेकडून आमदार sanjay gaikwad यांचं कौतुक होत आहे. तरी sanjay gaikwad यांची लक्षवेधी ही संपूर्ण जिल्ह्यासह राज्यातही चर्चेची ठरू लागली आहे. तरी येणाऱ्या काळात पोलीस प्रशासन या अवैध धंद्यांना या जिल्ह्यात आवर घालतील का, असाही सवाल जनसामान्यातून चर्चेला जाऊ लागला आहे. सध्या हिवाळी अधिवेशनामध्ये nagpurात सुरू असलेल्या या अधिवेशनात या लक्षवेधीमुळे सर्व जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. सदर घडामोडीवर हा व्हिडिओ बनवला, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.